Bhandara Gondia लोकसभाचे काँग्रेसचे उमेदवार डॉक्टर प्रशांत पडोळे यांची आज प्रचार सभाला संबोधित करण्यासाठी काँग्रेसचे राहुल गांधी हे आज Bhandara जिल्ह्यातील साकोली येथे येणार आहेत. आपण पाहू शकता त्यांची सभेची जय्यत तयारी सुद्धा करण्यात आलेली असून पोलिसांचा तगडा बंदोबस्त देखील या ठिकाणी आहे आणि या सभेला अ, जवळपास पन्नास हजार ल- नागरिक राहतील अशी व्यवस्था देखील करण्यात आलेली आहे. त्यासोबतच काल अ, Bhandara येथे डॉक्टर प्रकाश आंबेडकर हे आले असून यांनी अ, पंतप्रधान नरेंद्र मोदीवर टीकास्त्राचा बाण चालवला होता. त्यानंतर आज राहुल गांधी हे का, काय बोलणार याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे. Shubham Deshmukh, Saam T V news, Bhandara.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.